राजू पारवे जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने वेलतूर येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले, जिथे पूर्व आमदार राजू पारवे यांनी शिबिराचे उद्घाटन करून उपस्थितांशी संवाद साधला. जिथे वेलतूर व परिसरातील नागरिकांचा शिबिरास तुडुंब प्रतिसाद मिळाला. या शिबिरात नेत्ररुग्णांना मोफत चष्मा वाटप करण्यात आले. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांनी शेकडो रुग्णांची मोफत तपासणी करून उपचार केले. दरम्यान रक्तदान शिबिरात अनेकांनी रक्तदान केले. सोबतच सामाजिक न्याय विभागाच्या अधिकाऱ्यांनी यावेळी उपस्थित राहून अनेक योजना सोप्या भाषेत समजावून सांगितल्या. या ठिकाणी संजय निराधार योजना नोंदणी, राशन कार्ड सुधारणा करणे यासह इतर नोंदणींसाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. या सर्वांना आवश्यक ती सेवा देण्यात आली. सोबतच या शिबिरात गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचा सत्कार केला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य कविता साखरवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब तितरमारे, पोलीस निरीक्षक सतीश पाटील, सरपंच सुशील रामटेके, धनराज पडोळे, भूषण तितरमारे, उपसरपंच सुनील किंदर्ले, अज्ञान चोपकर, सुनील जुवार तसेच ईश्वर हटवार, हरिदास लुटे, अजय तितरमारे आदी मान्यवरांसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.